परंतु कार्यक्रमाला थोडा अनुपस्थिती दिसत आहे, कारण काही मंडळी जी आहे ते थोडी जरा कमी दिसत आहे. कारण रविवारी चला बुद्धविहारी या कार्यक्रमाला सुद्धा जास्त लोक असतात, परंतु आज माता रमाई यांच्या जयंतीला आपण हजर राहायला पाहिजे. आपण सर्वांना तसं सांगितलेलं आहे, परंतु काही कारणास्तव कोणाचे कामं धंदे असतात, परंतु आज काम थोडं बाजूला ठेवून जर महिलांनी या गोष्टीमध्ये थोडं इंटरेस्ट जर घेतला तर मला असं बरं वाटेल की कमीत कमी आपण आपली आई आणि त्या आईची जयंती आपण साजरी करत आहोत, हे कुठेतरी मनाला समाधान लागेल. आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे हा सर्व महिला मंडळाच्या वतीनं होणार आहे आणि महिला मंडळाचा जो कार्यक्रम आहे हा सर्व महिलांनी साजरा करायचा आहे. आणि आजचं जे काही जे स्टेज आहे किंवा आजचं जे धम्मपीठ आहे, हे धम्मपीठ सर्व महिलांच्या स्वाधीन करणार आहोत. आणि म्हणून मी पुढील कार्यक्रम सुरुवात करण्यासाठी आदरणीय सुजाताताई शेगोकार यांना विनंती करतो की त्यांनी हा कार्यक्रम सुरू करावा.
आज 7 फेब्रुवारी रमाई जयंती निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमाला सर्व उपस्थित असलेले उपासक, उपासिका, सहान बालक तथा बालिका यांना माझा सप्रेम जय भीम. आज आपल्याला या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्षा, सर्वप्रथम मंचकावर मी त्यांना आमंत्रित केले आशाताई दाभाडे यांना, त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावे. आशाताई दाभाडे. त्यानंतर उपाध्यक्ष उषाताई दामोदर यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. कार्याध्यक्ष सुरेखाताई धोटे यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे रेणुका नगर येथील सन्माननीय महिला मंदाताई मोरे यांनी आपले स्थान ग्रहण करावे. आशाताई गवई, मटकेताई यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. माझी आई कांताबाई पहोरकर यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. चले, घ्या ना गवई, या.
वत्सलाताई भालेराव यांनी सुद्धा आपले भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेला धूप आणि दीपाने प्रज्वलित करून करत असतो. तर मी आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षा आशाताई दाभाडे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आणि सर्व मंचकावरील सन्माननीय महिला वर्ग यांना विनंती करते की त्यांनी तथागत आणि भगवान बुद्धाच्या प्रतिमेला धूप आणि दीपाने प्रज्वलित करावे.
त्रिशरण, भीमस्मरण, भीमस्तुती एवढंच घ्या. बाकी हो ना, घ्यायचे ना फक्त बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना आपण ते उद्या घेऊ.
गेलो तिथं काही नाही.
वेळ झाला आता, वाजले 7:30. आपला
माझं चॅनल आहे यूट्यूबला. यूट्यूबला चॅनल आहे माझं.
साहेबांनी.
हे साहेब.
भीमस्मरण. कोणतं चॅनल आहे तुमचं? तेच म्हणलं, डी मध्ये उभं राहा.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantatiṃ pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanenaṃ pūjena jāti vināsabhāvaṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadassinā trilokadīpasambuddhaṃ pūjayāmi tathāgataṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatadhanubhava dhātu dhātu gabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke sathūpe sabbe sudhanunetraṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Prabharatna tu sādhu varadāna tu आद्य कुलभूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्य सांगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा, पंकजा नरवरा रत्न सजन उद्धारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा, चौदार संगी कापरी कापला हरी उरी रुद्र रूपा, मुक्तिपद कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिला गतिका मार्ग साजा, राष्ट्रघटना कृती शोभते या भारती, महामानव बोलती शास्त्र संज्ञा, शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.